कोण RTO का?
हो बोलतोय साहेब.
आमदार बांगर बोलतो.
साहेब नमस्कार, बोला ना साहेब.
नमस्कार. अरे पकडू नका गाड्या अशा लहान लहान लोकांच्या, गरीब लोकांच्या, जरा मोठ्या लाईनच्या गाड्या पकडायच्या. आपण आपल्यालाही सांगायची आवश्यकता पडली नाही पाहिजे RTO साहेब.
नाही ना साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, थेंबा थेंबाने तळच असतं म्हणल्यासारखं आहे. गाड्या तर जी सापडेल ते पकडावं लागेल ना साहेब, मला सांगा.
थेंबा थेंबाने कहाच्या शेट उपटायचं तळस असतंय का हो? हा, गोरगरिबाच्या गाड्या पकडता, लाईनच्या गाड्या कुठं शेट उपटायला पकडता का तुम्ही? हा, हुशारा धावता. थेंबा थेंबानं का माहिती चिन्याचं थेंबा थेंबानं तळ साचायले का? हो रे, थेंबा थेंबानं तळ साचणार वाल्या. हॅलो, गोरगरिबाला लुटायचं करायचं आणि चांगल्या लाईनच्या गाड्या सोडून द्यायच्या.
हा बोला ना साहेब.
मलिदा तिकडून भेटला की विषय क्लोज, आणि इकडे गोरगरिबाच्या मायला घोडे लावायचे का? हे धंदा आहे का तुमचा? हो रे,
आता असं बोलल्यावर मी काय बोलणार सर तुम्हाला?
अशा बल्ल्या नाही, आम्हाला सांगायची गरज नाही. PhD आहे माझी. हा, PhD आहे म्हणलं याच्यात.
हा
RTOच्या धंद्यामध्ये मला सांगायची आवश्यकता नाही. थेंबा थेंबानं तळ साचते त्या गरीबाचं, थेंबा थेंबानं तळ साचवता का तुम्ही? चांगल्या लाईनच्या गाड्या पकडता का तुम्ही कधी? त्याच्याकरता पर्ची देता तुमची. आगाव नाटकं करू नका, ती गाडी सोडून द्या.
साहेब, गाडी त्या शेतकऱ्याची नाहीये, माल दुसऱ्याचा आहे साहेब.
काय शेतकऱ्याची नाही म्हणता?
शेतकऱ्याची
शेतकऱ्याची गाडी आहे म्हणूनच त्यानं लावून दिला ना फोन.
बाबळी शेतकऱ्याची गाडी आहे.
हॅलो हॅलो,
हॅलो,
हा
त्या शेतकऱ्याची गाडी आहे, गाडी सोडून द्या ती.
हॅलो साहेब, शेतकऱ्याचा फक्त माल म्हणताय.
इकडं ऐका RTO साहेब, गाडी सोडून द्या, नाही तर मला तुम्हाला सांगतो 26 तारखेपर्यंत मी बिझी आहे. 27-28 तारखेला मला पुसदला यायला वेळ लागणार नाही आणि गाड्या लावायला टाइम लागणार नाही. जेवढ्या गाड्या लागतील तेवढ्या गाड्या तुम्हाला सांगतो. मला माहिती आहे तुमची काय परिस्थिती राहते RTOची, किती पाण्यामध्ये येत तुम्ही. हात जोडून विनंती आहे, गाडी सोडून द्या ती.
नमस्कार मंडळी, सदरील audio clip ची पुष्टी maharashtra news करत नाही याची सर्व दर्शकांनी नोंद घ्यावी आणि ही कॉल रेकॉर्डिंग सर्व सोशल मीडियावर प्रसारित झालेली आहे आणि ती कॉल रेकॉर्डिंग म्हणजेच की santosh bangar आणि RTO अधिकारी शेतकऱ्याला गाडी पकडून परेशान करत होता पैशासाठी, तर याच्यासाठी शेतकरी लोक काय करतील म्हणून आपलं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावं. काय आहे या कॉल रेकॉर्डिंगबद्दल आपली माहिती, तर मित्रांनो आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावं. धन्यवाद मित्रांनो.